सर्वांना नमस्कार. मित्र हो, एक साधा भोळा शेतकऱ्याचा मुलगा जो स्वतःची शेती यशस्वी करण्यासाठी धडपडतो आणि तो नंतर त्या धडपडण्यातून कुठेतरी पोहोचतो. आज आपण बघतो की जगातला सर्वात श्रीमंत व्यक्ती जो आहे, ज्याला इलॉन मस्क या नावाने आपण ओळखतो, तो नासासारख्या संस्थेला एक अशा प्रकारचं संशोधन करून देतो की ज्याच्यावर नासाला सुद्धा विश्वास बसला नाही. नासा म्हणे जर जगामध्ये जर रॉकेट परत जमिनीवर रिटर्न आणणं जर शक्य असतं तर ते आम्ही नसतं का बनवलं म्हणे आजपर्यंत. फिजिक्समध्ये असं रूलच नाही, म्हणजे फिजिक्सच्या नियमाच्या विरोधात आहे. सायन्स असं सांगतंय की वरती अंतराळात गेलेली वस्तू परत येऊ शकत नाही. परंतु मित्रांनो, त्याने एक उत्तर दिलं, फार सुंदर उत्तर आहे, ते आपण सगळ्यांनी ऐकलं पाहिजे की फिजिक्स कोणी बनवलं? फिजिक्स बनवणारे ही माणसंच होती. मग त्या माणसांकडनं एखादा रोल राहून गेला असेल, त्यांना नसेल सुचला, तो आपण सुचवूया. आणि ही गोष्ट विचार करण्यासाठी. आणि आज आपण बघतो की संपूर्ण संपत्ती डावावर लावली त्या माणसाने आणि शेवटी त्याने असं रॉकेट बनवलं रियुजेबल, पुन्हा जमिनीवर पुन्हा परत येतं त्याचं काम करून. आपल्या सर्वांना माहीत पाहिजे मित्रांनो, इलॉन मस्क जास्त श्रीमंत आहे म्हणून मोठा नाही आहे, तो मोठा आहे म्हणून श्रीमंत आहे. हे वाक्य लक्षात ठेवा. श्रीमंती मोठेपणाच्या पाठीमागे येते, श्रीमंती ज्ञानाच्या पाठीमागे येते, श्रीमंती चारित्र्याच्या पाठीमागे येते आणि थांबते. तसं श्रीमंती येऊन जर तुम्हाला जर बिघडून जात असेल, तुम्हाला भरकटून जात असेल, तर अशी श्रीमंती काही उपयोगाची नाही. मी शेतकऱ्यांबद्दलच बोलतोय. तुमच्या मातीला श्रीमंती आली आणि तिने रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न काढलं. प्रत्येक जणाला विचारलं का अरे मी ह्याच्यापेक्षा बेस्ट काढायचो, मग आता का नाही काढत? ह्याच्यापेक्षा माझे टोमॅटो चांगले असायचे, ह्याच्यापेक्षा माझा ऊस चांगला असायचा, अशी म्हणणारी मंडळी आज का नाही म्हणत की माझ्या अनुभवाच्या द्वारे मी तुला पण शिकवतो बाबा की असं उत्पन्न कसं काढायचं. याचं कारण आहे की रहस्य काहीतरी वेगळं होतं आणि श्रेय मात्र आम्ही लाटत बसलो. मित्रांनो, श्रेय मातीचं आहे आणि ते तिचंच राहील. आणि म्हणून आज आपल्याला जर शेतीमध्ये श्रीमंती मिळवायची असेल तर पहिल्यांदा आपल्याला मातीला श्रीमंत करावं लागेल. मग मातीला श्रीमंत कसं करायचं हेच तर आम्हाला शिकायचं आहे. मातीला श्रीमंत कोण करतं? दोन गोष्टी, सुपीकता आणि सजीवता. सुपीकता आणि सजीवता. सुपीक माती ही सजीव असतेच, पण सजीव माती ही सुपीक असेलच असं नाही. आणि म्हणून जैविक शेती तोट्यामध्ये येते, कारण तुम्ही जीवाणू निर्माण केले, बाहेर तुम्ही बनवले आणि ते ओतले, पण ते ओतले का बनवून? कारण जमिनीत तयार होत नाही. गांडूळ खत का टाकलं? कारण गांडूळ जमिनीत तयार होत नाही.
मग तुम्ही गांडूळ जमिनीमध्ये तयार होण्याची परिस्थिती का निर्माण करत नाही? तुम्ही जीवाणू जमिनीमध्येच आपोआप जन्माला येण्यासाठी त्यांना तिथंच आहार का देत नाही? ड्रममध्येच का तयार करता? हा प्रश्न तुम्ही कधी स्वतःला विचारला? मित्रांनो, आज आपण जीवाणू वाढवण्याची भाषा करतो, पण जीवाणूंचा आहार काय हे तुम्हाला माहिती आहे का? जीवाणूची क्षमता काय तुम्हाला माहिती आहे का? एक व्हिडिओ माझ्याकडे सह्याद्री वाहिनीवरचा आहे का? 10 वर्षापूर्वी तो व्हिडिओ मी पाहिला आणि माझ्या डोक्यामध्ये प्रकाश पडला.
एक जीवाणू काय करू शकतो याचं एक उदाहरण सांगतो की 20 मिनिटांमध्ये एका जीवाणूचे 2 जीवाणू होतात.
एका जीवाणूचे 2 जीवाणू किती मिनिटात होतात? 20 मिनिटात, बरोबर आहे? पुढे काय बोलतात नीट आहे का व्यवस्थित? आता हे मी बोलत नाहीये, बरोबर आहे? हे कोण बोलतोय ते पहा.
पुढच्या 20 मिनिटांमध्ये 2चे 4, पुढच्या 20 मिनिटात 4चे 8. म्हणजे 24 तास जर का मी एका जीवाणूला भरपूर त्याला लागणारं अन्न वगैरे सगळं पुरवलं आणि म्हटलं की वाढ किती वाढायचं ते,
हे वाक्य लक्षात ठेवा, हे मिस होतं आपल्याकडनं ऐकता ऐकता. मी एका जीवाणूला काय बोलले ते, त्यांना जेवढा गरजेचं आहे तेवढा आहार मी जर दिला, हेच वाक्य आपण विसरून जातो आणि पुढचं लक्षात ठेवतो. 20 मिनिटात डबल होतो बरं का, तो 20 मिनिटामध्ये डबल होतो हे एकदम सत्य आहे. पण कधी जर त्याला पुरेसा आहार असेल तर, हा तर काय होतं बघू पुढे.
तर तो फारच मोठ्या प्रमाणावर ते वाढेल. गणित केलं तर 2चा 72वा घात इतके जीवाणू तयार होतील.
दोनाचा एवढे पट. आता बघूया
असं आपण नुसतं जेव्हा गणित म्हणतो तोपर्यंत आपल्याला काही त्याचा अंदाज येत नाही. 2चा 72वा घात इतके जीवाणू म्हणजे किती किलो वजन असेल असं तुम्हाला वाटतंय?
कशाबद्दल बोलतोय आता, संख्येबद्दल नाही. आता मला सांगा, आपल्या शरीरामध्ये जवळजवळ 100 ट्रिलियन सेल आहे, पेशी किती? 100 ट्रिलियन. ओके, त्याच्यापैकी जवळजवळ 60% फक्त जीवाणू आहे आणि उरलेले 40% सेल आहे. आता त्या 60% जीवाणूंचं जे वजन आहे ते अवघं काही ग्रॅम आहे, 200 ग्रॅमच्या आसपास. किती टक्के? 60 ट्रिलियन जीवाणूंचं वजन आपल्या शरीरातल्या किती वजन आहे? फक्त 200 ग्रॅम. मग आता विचार करा, हे जे वजन सांगणार आहे त्याच्यामध्ये जीवाणू किती असते?
टनामध्ये सांगा एक अंदाज करून.
साधारण 3 ते 4 टन.
हे छोटासा व्हिडिओ आहे पण किती शिकण्यासारखे पहा. आतापर्यंत काय शिकलो? एका जीवाणूची 20 मिनिटामध्ये 2 जीवाणू होतात, 2 जीवाणूचे परत पुढच्या 20 मिनिटामध्ये 4 जीवाणू होतात, 4 मिनिटाचे पुढच्या 20 मिनिटामध्ये परत 8 जीवाणू होतात. असे 24 तासामध्ये किती जीवाणू होत असतील आणि त्याचं किती वजन होत असेल असा प्रश्न विचारलाय. त्यांनी उत्तर दिलंय 3 ते 4 टन. बरोबर आहे?
3 ते 4 टन असा तुम्ही अंदाज सांगितला. हा खऱ्या उत्तराच्या अतिशय दूर जातो. 2चा 72वा घात इतके जीवाणू यांचं वजन अख्ख्या पृथ्वीच्या वजनाच्या 4000 पट होतं.
अरे बापरे.
हे सगळं तुम्ही काहीतरी पाहिलं ऐकलं असेल तज्ज्ञ लोकांचं. पृथ्वीच्या 4000 पृथ्वी म्हणली असेल तरी आम्हाला थोडीशी कळ पडली असती. तर एवढं पुढे गेलं की आपल्याला ती कल्पना सुद्धा करवत नाही. एक जीवाणू, एक जीवाणू, आणि आम्ही बाटल्या भरू भरू ओततो आमच्या वावरामध्ये, ड्रम भरू भरू ओततो तरी आम्हाला पुरत नाही. म्हणजे आम्ही कुठेतरी बेसिक फार गंभीर चूक करतोय असं नाही वाटत तुम्हाला? जैविक शेतीच्या नावाखाली तुम्ही जर दही लावलं, साधं हे लावलं, हे शास्त्रज्ञांचं उदाहरण सुद्धा बाजूला ठेवा आपण. सर दही जर बनवायला टाकलं आपण तर तुमच्या घरी पाण्याची टाकी आहे, ड्रम आहे 200 लिटरचा, तुम्ही 200 लिटरच्या ड्रममध्ये पाण्यामध्ये विरजण टाका, सकाळपर्यंत दही तयार होईल, बरोबर आहे? अर्धी सभा हा म्हटली, पाण्यात कुठे दही तयार होतं ना? आम्ही बेसिक चुकतो, बेसिक. तुम्हाला जर जीवाणू पाहिजे असेल, तुम्हाला जर दही पाहिजे असेल तर त्यासाठी काय पाहिजे? कारण त्या दुधामध्ये त्या लॅक्टोज बॅक्टेरियांचं काय आहे, बॅसिलस बॅक्टेरियांचं काय आहे? अन्न आहे. त्या बॅसिलसच्या लॅक्टोजच्या ज्या बॅक्टेरिया आहे त्या बॅक्टेरिया दही बनवतात. मग त्या बॅक्टेरियांना खायला असेल तर त्या मल्टिप्लाय होतील ना. हॅलो, म्हणजे आम्ही दही खातो म्हणजे काय खातो? जीवाणू खातो. जमीन जर तुम्हाला सुपीक करायची असेल, सजीव करायची असेल तर ती क्षमता फक्त आहारामध्ये आहे. तुम्ही काय आहार देता? आपण आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवला पाहिजे, आपल्या जीवाणूंना खायला चांगलं दिलं पाहिजे, का नुसते जीवाणू बनवायचे आणि सोडायचे? आधी जमीन सुपीक केली पाहिजे की सजीव केली पाहिजे? सुपीक केली पाहिजे. सजीव करायची गरज नाही, ती आपोआप होती. आपली जमीन योग्य दिशेने तुम्ही जर सुपीक केली तर सजीव व्हायला वेळ लागत नाही.